अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेले निसर्गाच्या सानिध्यात व डोंगराळ भागात वसलेले राजनापूर खिनखिनी येथील प्रसिद्ध हेमाडपंथी राजेश्वर शिव मंदिर हे हजारो वर्षाची साक्ष देत आहे. अकोला ते अमरावती या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर मूर्तिजापूरवरून पंचवीस किलोमीटर अंतरावर अमरावतीच्या दिशेने जाताना उजव्या दिशेस राजनापूर खिनखिनी हे गाव आहे. या गावात अकराव्या शतकातील हजारो वर्षापूर्वीचे इतिहासकालीन हेमाडपंथी श्री राजेश्वराचे शिवमंदिर असून हे मंदिर कोणी व कधी बांधले याचा कसलाही पुरावा दिसत नसला तरी नवनाथ ग्रंथामध्ये व जैन धर्माच्या अभ्यासात या मंदिराचे उल्लेख असल्याचे आढळते. राजेश्वर नावावरून या गावाचे नाव राजनापूर पडले असावे असा अंदाज आहे. मंदिराचा इतिहास असा आहे की हजारो वर्षापूर्वी एकेकाळी सहा महिन्याची रात्रपाळी झाली होती. या रात्रीमध्ये राक्षसांनी या मंदिराची निर्मिती केली असे समजले जाते, कारण राक्षस हे शिवभक्त होते याचे पुरावे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शिवमंदिराच्या परिसरात अनेक जैन मूर्ती सापडल्या आहेत. राजेश्वर मंदिर हे पूर्णपणे पूर्णपणे हवेत उभे असल्यासारखे आहे. दोनशे फूट उभा सभा मंडप व भुयार भक्त चार दगडी खांबावर उभे आहे. सभा मंडप एवढा दगडी कोरीव आहे की डोळ्याचे पारणे फिटतात. भुयारात सहा मीटर खोल तेजस्वी शिवलिंग असून शिवलिंगाखाली पाण्याचा उगम आहे. शिवलिंगीला दोन्ही बाजूनी दोन छिद्रे असून त्यात नाणी टाकले तर आतून पाण्याचा आवाज येतो असे म्हटले जाते. या उगमाचा व माना येथे प्रसिद्ध माणकेश्वराचा झऱ्याचा मंदिराचा संबंध आहे. मंदिराचा आवारात पायऱ्यांचे विहीर असून या विहिरीला पंधरा पायऱ्या आहेत. विहिरीची खोली पंचवीस फूट आहे. येथील मंदिरात सापडलेल्या पाषाणच्या मूर्त्या नागपुराच्या अजाब बंगल्यात ठेवण्यात आल्या आहेत. दरमहा या शिवमंदिरातील राजेश्वरला दुधा अभिषेक करण्यासाठी हजारो भाविक येथे गर्दी करतात. तर वर्षातून महाशिवरात्री, शिवपार्वती विवाह सोहळा, शिवमहापुराण भागवत कथा, प्रगट दिन महोत्सव आदी उत्सव मंदिरात साजरे केले जातात. परंतु एवढे प्रसिद्ध मंदिर असूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. एकोणीसशे नव्याण्णवला नामदेवराव साबळे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
आणि काय याची ख्याती आहे?
हे जे राजनापूर खिनखिनी येथील शिवशंकराचं हेमाडपंथी शिवमंदिर आहे, हे अकराव्या शतकातील शिवमंदिर आहे आणि सहा महिन्याच्या रात्रीच्या कालखंडामध्ये राक्षस भक्त म्हणजे जे रावणाचे राक्षस भक्त होते आणि शिव शिवशंकराचे भक्त होते, या सर्व भक्तांना सहा महिन्याच्या रात्रीमध्ये हे शिवशंभूचं मंदिर तयार केलेलं आहे. या शिवशंभू मंदिराचे विशेषता म्हणजे जे स्वयंभू शिवशंभूची पिंड आतमध्ये गाभाऱ्यात बसलेली आहे आणि चार खांबाच्या भोवताली जे आपल्याला खांब दिसत आहे त्या खांबामध्ये आपल्या जीवनाची जीवनशैली अवलंबून आहे. आणि ज्या हिंदू धर्माचे आपण दहा अवतार म्हणतो ते अवतार सुद्धा या सर्व खांबावर कोरलेले आहे. आणि आपल्या जीवनशैलीमध्ये कसं जगावं, वाद्याचा एक खांब आहे, एक नृत्याचा खांब आहे, एक जीवनचक्राचा खांब आहे, अशा चार खांबावर हे शिवमंदिर उभं आहे. <clears throat> आणि वरते शिवशंभूची अलंकारक मूर्त म्हणजे नटराजाची मूर्त आहे, ती मूर्त आहे. आणि गावामध्ये हे राजनापूर गाव हे ऐतिहासिक गाव आहे. हे बब्रुवानाचं लष्करी स्थळ म्हणजे कर्णाचा नातू बब्रुवान आणि त्याचा मुलगा याचं लष्करी स्थळ आहे. आणि माना हे मणिपूर या मणिराजाची राजधानी होती. त्या राजधानीचं स्वरूप म्हणजे या गावात निघालेल्या अनेक मूर्त आहेत. या गावामध्ये जैन धर्माचं सुद्धा वास्तव्य होतं, त्यावेळेस बौद्ध मुनींचं सुद्धा वास्तव्य होतं. आणि त्या वास्तव्याचं स्वरूप म्हणजे आज ज्या मूर्त आम्हाला सापडलेल्या आहेत त्यामुळे विष्णूची मूर्त आहे, त्यामुळे शंकराचे रूप आहे, त्यामुळे भगवान जैनांची मूर्त आहे. आणि अशा अनेक मूर्त आम्ही आज मंदिरामध्ये एक एका ठिकाणी त्या साठवून ठेवलेल्या आहेत. आणि या सामर्थ्य या मंदिराचं म्हणजे या शिवशंभूचं हे जे दगडाचं कोरीव काम केलेलं आहे, हा दगडच सुद्धा इथं नाही आहे. आणि शालिग्राम दगडाची जे श्रीरामाची मूर्त आज राम मंदिरामध्ये जाऊन बसलेली आहे, ती शालिग्राम दगडाची मूर्ती या मंदिरामध्ये सीता मातेच्या रूपामध्ये आज इथे उपस्थित आहे आणि सगळे भाविक त्याचं दर्शन करतात. आणि या अकराव्या शतकाच्या मंदिराच्या विशेष म्हणजे या भारत संपूर्ण भारतामध्ये एकमेव गंधर्व देवाची जी मूर्त आहे ती राजनापूर खिनखिनी इथं आहे. आणि त्याचा अर्थ असा आहे की जिथपर्यंत सूर्य आणि चंद्र या पृथ्वीवर या या सृष्टीवर राहील तिथपर्यंत हे मंदिर राहील, असा या मंदिराचा अलौकिक इतिहास आहे.
नेमकं अ, वर्षभरामध्ये किंवा अ, याच्यामध्ये काय काय आपले जे प्रोग्राम राबवले जातात आणि कसे?
या संपूर्ण वर्षामध्ये सर्वात मोठा उत्सव हा आमचा शिवरात्रीचा असतो. लाखो भाविक शिव शिवरात्रीला शिवशंभूच्या राजेश्वर राज राजेश्वराचे दर्शन करतात. त्यानंतर मुख्य सोहळा आपला आमचा जो असतो तो शिवपार्वती विवाह सोहळा असतो. त्यानंतर तुकाराम बीज, जगन्नाथ महाराज पुण्यतिथी आणि प्रगट दिन हे या मंदिराचे प्रमुख जे उत्सव आहे ते साजरे होतात. आणि दररोज सेवाधारी म्हणून जे शेगावचे ट्रस्टचे रिटायर झालेले वसंतरावजी पुजारी आहे <coughs> ते पुजारी बिनपगारी या मंदिराची सेवा देत आहे. आणि आमचे अकरा ट्रस्टी, मंदिराचे अध्यक्ष, सदस्य, सचिव हे सर्वजण या मंदिराच्या परिसरासाठी, या मंदिराच्या जडणघडणीसाठी, या मंदिराच्या देखरेखीसाठी सर्वतो प्रयत्न करतात. आणि एकोणीसशे नव्याण्णवला नामदेवरावजी श्रीरंगी साबळे यांनी या मरण मंदिराचा परिसराचा आवाराचा जीर्णोद्धार केला होता आणि त्यापासून या मंदिराला सर्व भरभराटी आलेली आहे. आज लाखो भाविक या मंदिरात दर्शन करण्यासाठी येतात.
प्रतिनिधी सिद्धार्थ ताडेसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।